आता आमच्या पक्षाकडे कॉन्ट्रॅक्टर नाही, सगळे पक्ष सोडून सत्तारूढ पक्षाकडे गेले. ठेकेदारांचे पैसे दिले नाही तर शेतकऱ्यानंतर राज्यात कॉन्ट्रॅक्टरांच्या आत्महत्या सुरू होतील, जयंत पाटील. राज्यातल्या बांधकाम विभागाकडील कॉन्ट्रॅक्टरांच्या थकीत देणीवरून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी भाजपला टोला लगावलाय. मी सांगत होतो जास्त कॉन्ट्रॅक्ट घेऊ नका, आता आमच्या पक्षाकडे कोणी कॉन्ट्रॅक्टर राहिलेले नाहीत, सगळे कॉन्ट्रॅक्टर सत्तारूढ पक्षाकडे गेले आहेत, अशी मिश्किल टोलेबाजी जयंत पाटलांनी केली आहे. तसेच बांधकाम खात्यात साठ ते सत्तर हजार कोटींची कामे घेतली आहेत, त्यामुळे पैशाची जुळणी कशी करायची हा प्रश्न आम्हाला पडण्याची गरज नाही, अर्थमंत्र्यांना पडेल असा टोला अजित पवारांना त्यांनी लगावला आहे. तर एकतीस मार्च अखेर अठरा हजार कोटी दिले नाही तर कॉन्ट्रॅक्टरांची पंचायत होईल, कॉन्ट्रॅक्टरांची बाजू मांडली नाही तर देशात शेतकरी आत्महत्यानंतर कॉन्ट्रॅक्टरांच्या आत्महत्या सुरू होतील, अशी भीती देखील आमदार जयंत पाटलांनी व्यक्त केली आहे. ते SANGLI च्या कुंडलमध्ये एका कार्यक्रमामध्ये बोलत होते.
म्हणजे तुम्ही विचारा, समित कदम आहेत, सत्तारूढ पक्षात सहभागी आहेत, महाराष्ट्राच्या राजकारणात बांधकाम खात्याचे एकतीस मार्चच्या आधी अठरा हजार कोटी रुपये पेमेंट बाकी आहे. मी सारखं सांगत होतो, लय कॉन्ट्रॅक्ट घेऊ नका, शेतकऱ्यांच्या आत्महत्येच्या नंतर कॉन्ट्रॅक्टरांच्या आत्महत्या महाराष्ट्रात सुरू होतील. फार नाही, समित कदम साठ सत्तर हजार कोटी रुपयाची कामं हातात घेतली आहेत. पैशाची जुळणी कशी करायची हा प्रश्न तुम्हाला आणि मला पडायची गरज नाही, जे अर्थमंत्री आहेत त्यांना पडेल. पण अठरा हजार कोटी रुपये एकतीस मार्चला बांधकाम खात्यानं दिले नाही तर त्या कॉन्ट्रॅक्टरांची पंचायत. तेराशे नव्वद कोटी दिले, बांधकाम मंत्र्यांनीच मला सांगितले. <laughs> अठरा हजार कोटी रुपये समित देण्याची जबाबदारी आहे, दिली तर काय, कॉन्ट्रॅक्टर लय आहेत आपल्या भागात. आता कॉन्ट्रॅक्टर सगळे तुमच्याकडेच आलेले आहेत, त्यामुळे तुमच्या पक्षासाठीच मी, म्हणजे तुमच्या सत्तारूढ पक्षासाठीच सांगतोय मी, आमच्याकडे कोणी कॉन्ट्रॅक्टर राहिलेलं नाही, आमची पार्टी सोडून पाक गेले सगळे तिकडं. त्यामुळे जबाबदारी त्यांची तुमच्याकडे आहे. म्हणून आपलं तुम्ही दिसला म्हणून मला आठवलं की बाबा तुम्हाला आठवावं म्हणजे तुमचे वर संबंध जोरात आहे तसं आम्ही ऐकलं. त्यामुळे त्यामुळे जरा कॉन्ट्रॅक्टरांची बाजू तुम्ही मांडा, कारण शेतकऱ्यांच्या नंतर नंबर त्यांचा लागू नये. आज देशात शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत तसं कॉन्ट्रॅक्टरांची आत्महत्या होऊ नये. पण मी हे यासाठी सांगितलं हे उदाहरण की सरकारने खिशात असणाऱ्या पैशापेक्षा जास्त मोठ्या प्रमाणामध्ये खर्च करायचा सुरुवात केली आणि सरकार डिफॉल्ट व्हायला लागलं, सरकार थांबायला लागलं की मग देशाच्या अर्थव्यवस्थेत, राज्याच्या अर्थव्यवस्थेत अनेक प्रश्न तयार होतात.
Bureau report, S B N Marathi, Sangli.